आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर महंत श्री कारंजेकर बाबा राजापेठ अमरावती यांच्या शुभ हस्ते या ईश नामस्मरण चिंतन या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे. परमपूज्य परमहंत श्री माधवव्यास बाबा शिर्डे यांच्या चिंतनशील आणि प्रदीर्घ अशा अभ्यासपूर्ण चिंतनातून या ग्रंथाची निर्मिती झालेली आहे. बाबांचं चिंतन, बाबांचा व्यासंग, बाबांचा अभ्यास अतिशय नाविन्यपूर्ण, एक नवा विचार, एक नवा दिशा देणारा आहे. या महत्त्वपूर्ण ग्रंथाचा प्रकाशन सोहळा या कार्यक्रमामध्ये संपन्न होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी या ग्रंथाचं स्वागत करायचं आहे. श्री चक्रधर स्वामी की जय. ईश नामस्मरण यज्ञ हा महत्त्वपूर्ण एक छोटासा ग्रंथ, ग्रंथ जरी छोटा.